आपल्या मुलांच्या चष्म्याचा नंबर दर सहा महिन्यांनी वाढतोय का? मग तो का वाढतोय आणि त्याला कसं थांबवायला हवं? चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये. मायोपिया म्हणजे दूरचं धुसर दिसणं. मायनस नंबर वाढतो जेव्हा डोळ्याची लांबी वाढत जाते. सहसा जास्त जवळचं काम किंवा बाहेरचे खेळ जर कमी झाले तर मायनस नंबर वाढतो. डोळ्यांचा नंबर वाढू नये म्हणून मुलांना रोज किमान दोन तास तरी बाहेरच्या प्रकाशात खेळू द्या. सूर्यप्रकाश डोळ्यांची वाढ नैसर्गिकरित्या नियंत्रित ठेवतो आणि नंबर वाढायचा थांबतो. ट्वेंटी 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 रूल म्हणजेच जवळचं काम करताना दर वीस मिनिटांनी वीस फूट लांब पाहायचंय आणि वीस सेकंद पाहत राहायचंय. वाचन करताना किंवा मोबाईल पाहताना कमीत कमी तीस ते पस्तीस सेंटीमीटर अंतर ठेवा. खूप जवळ मोबाईल किंवा पुस्तक पकडून वाचू नका. वाचन करताना खोलीमध्ये पुरेसा प्रकाश असावा. डीम लाईटमध्ये अभ्यास करणं टाळावं. मायनस नंबरची वाढ थांबवण्यासाठी सायंटिफिकली प्रूव्हन दोन उपाय आहेत. पहिला उपाय low dose atropine eye drop. आंतरराष्ट्रीय पातळीवर झालेल्या अभ्यासानुसार आणि डब्ल्यू एच ओच्या रिसेंट गाईडलाईन्सनुसार डोळ्यांचा नंबर वाढण्याचा वेग हे ड्रॉप तीस ते साठ टक्केने कमी करतात. हे ड्रॉप सुरक्षित आहेत, रात्री एकदाच वापरायचे आणि साईड इफेक्ट्स खूपच कमी असतात. परंतु हा ड्रॉप सुरू करण्याच्या आधी आपल्या नेत्ररोग तज्ज्ञांकडनं डोळ्यांची व्यवस्थित तपासणी करून घ्या. आणि दुसरा उपाय, myopiacontrol करणारे स्पेशल चष्मे जे डिम्स टेक्नॉलॉजीने बनवलेले असतात. हे चष्मे डोळ्यांची वाढ थांबवायला मदत करतात आणि त्यामुळे नंबर कंट्रोलमध्ये राहतो. म्हणून सारखा सारखा चष्म्याचा नंबर बदलण्यापेक्षा डोळ्यांच्या मायनस नंबरची वाढ थांबवणं जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर तुमच्या मुलांसाठी योग्य असा प्लॅन हवा असेल तर कमेंटमध्ये मायोपिया लिहा. मी तुम्हाला सोपं आणि प्रॅक्टिकल मार्गदर्शन पाठवतो.